हे हॅलो एव्हरीवन, मी पूजा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर मी पूजा मांडून घेतली आणि कंटेंट म्हणून नाही तर माझी एक आठवण म्हणून मी यूट्यूबसाठी हा video अपलोड केला आहे. छोट्याशा क्लिप्स घेतल्यात, जास्त काही जमलंच नाही कारण कामं भरपूर होती, उद्यापन करायचं होतं आणि सुवासिनी बायकांना बोलवलेलं, त्यांच्या ओटी भरले, ते काही मला शूट करायला जमलंच नाही. तर ही अशी छान पूजा मी मांडली होती, अगदी सागर संगीत नाही पण जमेल तशी अगदी श्रद्धेने मांडली होती. तर मी आज ना लेडीजना बोलवलंच होतं ओटी भरण्यासाठी, पण तसंच मी ना 5 कुवारिकांना जेवायला घातलं होतं. तर इथे 4 दिसत आहेत तुम्हाला, एक 5वी होती ती छोटी होती आणि ती खूप रडत होती, तर तिला मी दिलं जेवण आणि नंतर ती तिची मम्मी प्लेट घेऊन घरी गेले, तर त्यामुळे दिसत नाही तिथे. आणि ही बघा अशी माझी पूजा आहे. आणि तुम्हाला हा video छोटासा कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजे माझे video तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे मी ना रंगोली बनवली होती वुलनची, जी रियुजेबल असते, वॉशेबल असते, तर तीही मी इथे छान मांडून घेते. तर छान अशी माझी पूजा झाली, आरती झाली, छान असं उद्यापन पार पडलं आणि दिवसभर माझी भरपूर कामं होते, त्यामुळे शूट काही जमलं नाही. थोडेफार ज्या क्लिप काढता आल्या त्या मी शेअर केल्या.